हां, करा स्टार्ट.
नमस्कार, आम्ही कात्रडोडून गायकी शेतकरी बोलतोय. आम्हाला सरांनी, शेळके सरांनी औषध दिलं होतं. त्याचा आम्ही स्प्रे केला घासावरती. आम्हाला अतिशय उत्कृष्ट परिणाम, आमच्या घासाची कांडी पण जाड झाली आणि हाईट पण भरपूर प्रमाणे जास्त प्रमाणात वाढली. त्यामुळे आम्ही त्यांच्यावरती भरपूर प्रमाणात खुश आहे. आमचा घास आम्ही भरपूर प्रमाणाचे कीटकनाशक स्प्रे भरपूर केले, फॉस्फरस टाकलं, त्याच्यापासून आम्हाला कोणताही रिझल्ट भेटला नव्हता. पण आम्ही सरांचा एक प्रॉडक्ट वापरलं, एकच स्प्रे केला, त्या स्प्रेचा आम्हाला भरपूर रिझल्ट वाटला. आमचा घास पाहू शकता, घास वाढला कसा, कांडी पण अशी एकदम उत्कृष्ट जाड झाली आणि घासाची हाईट पण चांगली, गुडघ्याच्या वरती भरपूर 2 अडीच अडीच 3-3 फुटापर्यंत घास आमचा भरपूर वाढला आहे.
ओके, म्हणजे 2 ते 2.5 फुटापर्यंत तुमचा घास वाढला आहे.
हां.
म्हणजे या प्रोडक्ट वापरल्यामुळे तुम्ही समाधानी आहात?
हा, आम्ही प्रोडक्ट वापरल्यावर समाधानी, खूप खुश झालो आम्ही. आमचा घास आत्तापर्यंत कधीच वाढला नाही.
ठीक आहे. प्रोडक्टचा समजा मल्टीप्लायर तुम्ही वापरला ना? फक्त एकच स्प्रे घेतला तुम्ही?
हो, मल्टीप्लायर एकच स्प्रे केला आम्ही.
ओके.
एकाच स्प्रेमुळे आम्हाला भरपूर प्रमाणात आमचं घास वाढला.
ठीक आहे. या अनुभवाच्या माध्यमातून तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
<clears throat> या अनुभवाच्या माध्यमातून आम्ही इतर शेतकऱ्यांना अशी माहिती कळवतो की हे प्रोडक्ट अतिशय उत्कृष्ट आणि उत्कृष्ट पद्धतीने काम करतं आणि उत्कृष्ट पद्धतीनं पीक हे एकदम अति जोमात येऊ शकतं आहे. आणि आमचा घास हा अजिबात वाढत नव्हता, हा घास आमचा भरपूर प्रमाणात वाढलेला आहे.
ओके, धन्यवाद दत्तात्रय भाऊ.